दोघाची बी केस कोर्टात. जज नाही कसं आहे हे बाकीचं बोलण्यापेक्षा आपापले साक्षीदार आणि पुरावे सादर करा. कोर्टात किंमत कशाला? जॅकेटाला आणि टायला नाही, पुरावा आणि साक्षी. बरोबर आहे का नाही? साक्षी पुरावा मिटले काय काय, बरोबर आहे का नाही? साक्षीदार आणि पुरावा महत्वाचा. भक्तीवाल्याने पिंजऱ्यात घेतली ना, तुकोबाराय आहे तिकडून वेद शास्त्र हे सगळे ना, बरोबर आहे का? चार वेळा चार वेद, सहा शास्त्र, 18 हे पुण्य मार्गात आहे, ज्ञान मार्गात. आणि आपलं सरळ सरळ मोकळा मंगळवार क्यू, रामकृष्ण हरी म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, मोक्ष मिळवा, आपलं मोकळं. लक्ष द्यायला लागलं का? भक्तीवाले पिंजऱ्यात उभा गेले, बोला काय मत आहे? म्हणजे नामाशिवाय मुक्ती नाही. तिकडल्या वकिलांनी सांगितलं, आमच्या वकिलाचं मत आहे की ज्ञानाशिवाय मुक्ती नाही. ते म्हणजे तुमचं थांबा, आधी ह्यांचं आहे, नामाशिवाय मुक्ती नाही म्हणले ना, पुरावे साक्षीदार किती सांगितलं साक्षी म्हणले मुखी नाम हाती मोक्ष आईशी साक्ष. पण आता हो तुम्ही हुशार माणसं, मला एक सांग, एखाद्याला गावात गरीबाला श्रीमंतांना हाणलं, रक्त निघुस्त हाणलं, उठलं की पोलीस स्टेशनला जाणार नका साहेब नाही मारलं हो, नाही मारलं मला कोणी गावातल्या लोकांच्या श्रीमंत माणसं हा मारलं, त्याच्यावर केस केली. कोण म्हणतं मारलं म्हणून? अख्खं गाव साक्षी. कोण साक्षी नाही? बोला की अख्खं गाव साक्षी. त्या तज्ञातली कोणी असली तुम्हाला तर त्यातली माहिती मला सांगा, पोलीस स्टेशन वकील ही गोष्ट मान्य करतो का? त्याच्यात नाही मला ती गोष्ट मान्य होती का? बोला बोला की नाही. ते म्हणते ए बोगसगिरी जमत नाही आम्हाला, ही म्हणला आणि ती म्हणला नाही, साक्षीदार आणि पुरावे असले तरच आम्ही नोंद करतो, नाही तर ती बोगसगिरी जमत नाही. ह्या म्हणला आणि ते म्हणला, पुरावे सापडले पाहिजे, साक्षीदार पाहिजे. लक्षात यायला लागले का नाही? हा महत्वाचं आहे. तिकडे बघा, माझ्याकडे लक्ष द्या, लक्ष होतं जरा, माझ्याकडे लक्ष द्या. ते म्हणले मग सांगितलं की म्हणले आईशी साक्ष बहुत नाही, नावानिशी साक्षीदार पाहिजे. बरोबर म्हणजे मग नावानिशी द्यायचं, म्हणजे नावानिशी बी आहे. ऐका, पहिला साक्षीदार हरी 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 मंत्र हा शिवाचा,
हरी हरी
हरी हरी हरी मंत्र हा शिवाचा, ऐका नीट, मनाची जे वाचा तया मोक्ष.
हरी हरी
पहिला साक्षीदार आहे भगवान शंकर. पहिला साक्षीदार कोण आहे? बोगस बोलायलो का? काय बोगस बोलायलो का? हरी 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 मंत्र हा शिवाचा, मन तिजे वाचा तया मोक्ष. तीच पलीकडल्या वकिलानं सांगितलं, ऑर्डर ऑर्डर मिलॉर्ड, आम्हाला भोळा साक्षीदार जमत नाही. अपील करायचा अधिकार आहे, होय बरोबर आहे का? अपील करू शकतेत ना, त्यांनी अपील केलं. काय आम्हाला भोळा साक्षीदार जमत, आम्हाला साक्षीदार बदलून पाहिजे, असं अपील करता येत नाही का? येत नाही का? भोळा येत नाही का? हे आम्हाला भोळा जमत नाही. ज्ञानोबारायाला राग आला, म्हणजे भोळा जमत नाही का? नाही, सुपारी घेणार. हा म्हणजे जमते. मग ऐका, बुंबलू बुंबलू सांगायला सुपाऱ्या घेणारा पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक,
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक,
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, ऐका
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक,
नामे तिन्ही लोक उद्धरती,
लोक उद्धरती, लोक उद्धरती.
वाल्या कोण? वाल्या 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 कोळी, लक्ष द्यायला लागलं का नाही? वाल्या कोळी बुंबलू बुंबलू सांगायला पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, काय नामे तिन्ही लोक उद्धरते. वाल्यानं सांगितलं नामानं तिन्हीच्या तिन्ही लोकांचा उद्धार नाही का सांगितलं? मग साक्षीदार पुढं म्हणजे पुरं आमचा विश्वास नाही का? म्हणजे नाही, विश्वास ठेवायला शिका. तुका म्हणे नाही विश्वासाच्या मागे, पाहावे पुराणी विचार. पुरावा पुराणा
पुरावे विचार,
विश्वास नाही का? पुरावा पुराणात आहे ना, पहावे पुराणी. म्हणजे साक्षीदार बी झाले आणि पुरावे झाले. हवा असते कुणाची, काय असते? हवा असते, हवा. तुमच्या लहानपणी इंदिरा गांधीची हवा होती. नाही नाही, राजकारणात होते ना तसली बाई वजनदार होणार नाही महाराज. पुन्हा आपला काही पक्ष नाही कोणता, आपण अपक्ष माणूस आहे. खरं सांगायला लागलो आणि ऐकून तिचं चरित्र वाचलं मी, ती मला नाद आहे वाचनाचा, ती बाई लय वजन, चांगल्या लांबक्या मिशावल्याला नाक घासून बाई पंतप्रधान झाली ती. हा, इंदिरा गांधी, इंदिरा गांधी होती महाराज ती बाई, कसली बाई, तिची हवा कोर होती माहिती तुम्हाला? तुम्हाला माहिती असेल? तिची हवा 2000 मला वाटते 14 पर्यंत होती. कितीपर्यंत?
नाही ना, गांधीची सत्ता काँग्रेसची करून होती 14 पर्यंत. मोदीच्या लाटीत ही मागं पडली, नाही तर त्यांची सत्ता होती. हवा काय चिल्लर होती? सोनिया गांधी नाही, हवा इंदिरा गांधीची होती ना. लक्ष द्यायला लागलंय का नाही? हवेवर चाललं होतं ना सगळं. काय माहित काय? हा? हवेवर होत. हवा असती कुणाची बी. मग हवेखाली दबत आहे माणूस. ह्यांचं मत होतं ज्ञानावाल्याचं, ज्ञानाशिवाय मोक्ष नाही. ह्यांची हवा झाली, पुरावे बी मरणाचे, साक्षीदार बी निघा बाजूला. उभा केले ज्ञानावाले, वेद शास्त्र बदलले ना. उभा केल्याबरोबर बोला काय मत आहे? काय नाही म्हणले ना काहीतरी ज्ञानाशिवाय मोक्ष नाही. अहो आम्हाला असं म्हणायचं होतं. कसं? वेद अनंत बोलिला, अर्थ तुकाची साधिला, विठोबाशी शरण जावे, निज निष्ठा नाम घ्यावे.
अनंत बोलिला
निष्ठा नाम घ्यावे. कसं वाटायला माऊली? कसं वाटायला आता? कसं वाटायला का कसं तीच वाटायला? कसं वाटायलंय? कसं नेमकं आता वाटायलंय? पहिला दिवस असल्याने आज, हा चौथा पाचवा दिवस असल्याने वाटायला. वेदानं हाशी कलती हाणली. वेद म्हणा नाही, वेदानंत बोलिला, अर्थ तुकाची साधिला. अहो त्याच्या म्हणण्याचा अर्थ असा होता, कसा? विठोबाशी शरण जावे, फिरविलं आणि निज निष्ठा नाम घ्यावे. फिरविलं त्यांनी, फिरवा येते ना महाराज. भागवतात कथा येते, तुम्हाला ते नाद असल्यामुळे तुम्हाला सांगतो. भागवतात कथा येते. काय झालं, आजच नेमकी आमची तेरला गुरु दरबारात चालू तीच विषय झाला. ती सुंदर कथा आहे त्याची माऊली. ती बळी वामन बटू वेश धारण केला ना वामनानं. आमचा चौथा दिवस झाला तर त्याचा वामन बटू वेश धारण करून आले वामन अवतार भगवान. कुणाच्या दारात? बळीच्या. बळीच्या दारात आल्याबरोबर बदला बदली म्हणून सांगायला लागलं. ती स्वरूप बघितलं, ती बटू वेश बारकली गुरु. हा बळीची मुलगी रत्नमाला होती. कोण? रत्नमाला. नाव बी तसलंच होतं तिचं, रत्नमाला. बघितल्याबरोबर भाळून गेली आणि प्रेमात पडली. कुणाच्या? बटूच्या, वामनाच्या प्रेमातच पडली डायरेक्ट. आता ही वय कुठं, ही वय कुठं. बाईनं बदली, गेर टाकला जागेवर, चेंज केला. ती म्हणले, ए, मला तुला पाजा वाटायला. चेंज केलं, मला तुला पाजा वाटायला, येतो का? तो म्हणला हो. कवा? तो मला टाइम आला. ती टाइम आला कृष्ण अवतारामध्ये. कृष्ण गोकुळात आला आणि ती रत्नमाला पुतना झाली. मग देव तिला प्याला.
रे भागवतातली लांबलचक कथा, ते वेळ नाही त्याला, पण मुद्दा एवढाच आहे आपला. तसं वेदाना बी बदली, वेद म्हणला नाही आम्ही तुमचेच आहेत. 18 ही पुराण हरिशी गाती, 18 ही पुराण
पुराण हरिशी गाती.
कसं?